Maharashtra राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पालघर जिल्हाधिकारी कार्यालय इथं पालघर जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण, विशेष घटक योजना व आदिवासी घटक कार्यक्रम सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत एकूण रुपये सहाशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून एकूण रुपये पाचशे सदुसष्ट पूर्णांक त्रेपन्न कोटी रुपयांच्या निधीचा आराखडा सदर बैठकीत मंजूर करण्यात आला. तसंच रुपये एकशे ब्याऐंशी पूर्णांक पंचावन्न कोटी इतका निधी वितरित करण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत उर्वरित निधी खर्च करण्यासंदर्भात पालकमंत्री गणेश नाईक यांनी यंत्रणांना निर्देश दिले. सदर बैठकीत पालघर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करत असताना जिल्ह्यातील बालकांना दर्जेदार शिक्षण, आरोग्य व पाणी पुरवठा विषयक कामांना प्रथम प्राधान्य देऊन पालघर जिल्ह्यातील सर्व कार्यालयीन यंत्रणांनी लोकोपयोगी कामं तातडीनं करावीत अशा सूचना वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना केल्या. तसंच या बैठकीत पालकमंत्री गणेश नाईक यांच्या माध्यमातून पालघर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकल्प आणि योजनांवर सखोल चर्चा करण्यात आली आणि त्याच अनुषंगानं नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत लोकप्रतिनिधी व उपस्थित अधिकारी वर्गाच्या वतीनं देखील काही मागण्या पालकमंत्री गणेश नाईक यांच्या समक्ष ठेवण्यात आल्या. बैठकीअंती पालकमंत्री गणेश नाईक यांनी उपस्थित सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांना असे निर्देश देखील दिले की जिल्हा वार्षिक योजनेत देण्यात येणाऱ्या निधीतून गुणवत्तापूर्ण कामांवर भर देण्यात यावा आणि पालघर जिल्ह्यातील विकासाचं नियोजन करताना लोकप्रतिनिधींच्या सूचनांचा देखील अंतर्भाव करण्यात यावा.
या बैठकीत पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत मंजूर घरकुल योजनेअंतर्गत पालघर जिल्ह्यातील लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मंजुरी प्रदान पत्र वितरित करण्यात आले. त्याचबरोबर गणेश नाईक यांच्या हस्ते राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा परिषद पालघर आरोग्य विभागाच्या वतीने प्रस्तावित प्राथमिक आरोग्य उपकेंद्र व निवासस्थाने इमारत बांधकाम कामाचा भूमिपूजन व उद्घाटन संपन्न झालं. यासोबतच जिल्हा नियोजन समिती अंतर्गत जिल्ह्यातील विविध यंत्रणांद्वारे कार्यान्वित वैयक्तिक लाभांच्या योजनेचं पुस्तक तयार करून सदर पुस्तिकेचं अनावरण गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा नियोजन समिती पालघर मार्फत Maharashtra त प्रथमच वैयक्तिक लाभाच्या योजनांचं हे पुस्तक तयार करण्यात आलं असून या पुस्तकाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना विविध विभागांतर्गत असलेल्या वैयक्तिक लाभाच्या योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सदर बैठकीला पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, खासदार सुरेश म्हात्रे, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, आमदार राजेंद्र गावित, आमदार दौलत दरोडा, आमदार विलास तरे, आमदार विनोद निकोले, आमदार हरिश्चंद्र भोये, आमदार स्नेहा दुबे पंडित, आमदार राजन नाईक, पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त मधुकर पांडेय, एम एम आर डी एचे अतिरिक्त आयुक्त राधा विनोद शर्मा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, वसई विरार महापालिका आयुक्त अनिल कुमार पवार, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भांबरे तसंच जिल्ह्यातील विविध शासकीय विभागांचे सर्व अधिकारी उपस्थित होते. प्रसार माध्यमांशी बोलताना गणेश नाईक यांनी सांगितलं की सदर बैठकीत पालघर जिल्ह्यातील सर्व मुलांना समान आणि सर्वसमावेशक दर्जेदार शिक्षण सुनिश्चित करण्याच्या सूचना, आरोग्य सेवा सुलभ आणि सक्षम बनवण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना तसंच पाणी व क्रीडा व्यवस्थापन संदर्भात नियोजन करण्याविषयी निर्देश अधिकारी वर्गाला देण्यात आले.
पालघर जिल्ह्यातील जनता आदिवासी बहुल जास्त जनता. पालघर जिल्ह्याचा उत्तर आणि दक्षिण असे दोन भाग आहेत. दक्षिण पालघर जिल्हा महानगरपालिकेचं क्षेत्र आहे, उत्तर जिल्हा हा ग्रामीण भाग आहे. माननीय जिल्हाधिकारी बोडके साहेबांना मी सांगितलेलं की आपल्याला वाड्या वस्त्यांपासून शिक्षणाच्या बाबतीमध्ये गांभीर्यानं बघायचं, म्हणजे के जी टू पी जी पर्यंत शिक्षण या जिल्ह्यातील जनतेला मिळावं त्याकरता टोकाची भूमिका घ्यायला लागली तरी चालेल.
त्याच्यानंतर आरोग्य केंद्र म्हणजे उपकेंद्र, आरोग्य केंद्र, तालुक्यातलं रुग्णालय, आता सिव्हिल हॉस्पिटल. आता या अनुषंगानं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही उपचाराशिवाय माणसाला कसल्याही प्रकारचा मृत्यू आला तर तो सगळ्यांना कलंक असेल. जलजीवन मिशन म्हणजे प्रत्येक माणसाला शुद्ध पाणी मिळायला पाहिजे, त्याकरता सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची योजना राबवायला सांगितलेलं आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा सर्व घटकांना जरी तो वाड्या वस्त्यामधला माणूस आहे, त्याला प्रावीण्य मिळण्याकरता प्रशिक्षण मिळायला पाहिजे. पालघर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, पालघर जिल्ह्यातले सर्व प्रशासकीय अधिकारी हे आपल्या सर्व जबाबदाऱ्या समजून त्या ठिकाणी काम करतील आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांना सर्वसंपन्न भारत, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना Maharashtra थांबणार नाही, गतिमान, शक्तिमान, प्रकाशमान जे अभिप्रेत आहे ते पूर्ण करण्याकरता सगळी यंत्रणा लागेल असा माझा विश्वास आहे.
त्यांनी पुढे सांगितलं की पालघर जिल्ह्यात कुपोषण निर्मूलन अभियान राबवण्यासंदर्भात संबंधित विभागाला सूचना केली आहे. तर कुपोषणावर मात करण्यासाठी पूरक पोषण आहार देणं आणि वेळीच आवश्यक आरोग्य सेवा पुरवणं यासाठी निधीचा काही भाग वापरण्यात यावा असे देखील निर्देशित करण्यात आलंय.
वावर वांगणी नावाचं परिसर होता, त्याला पूर्वी तिथे कुपोषण झालं. तर मी प्रामुख्यानं त्या गोष्टीकडे लक्ष वेधलेलं आहे की या डीपीडीसी मधला काही फंड एक जा-, जास्त कुपोषण निर्मूलन करण्याकरता वापरावा.